नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. घटक 3 भूमिती यातील उपघटक जे आहेत ते आपण आता आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर उपघटक आहेत बिंदू, रेषा, रेषाखंड, किरण, प्रतल, कोन. आता कोनात पण म्हणजे कोणाचे प्रकार आहेत की तो सरळ कोन, शून्य कोन, पूर्ण कोन, प्रविशाल कोन, विरुद्ध कोन, संगत कोन, पूरक कोन, कोटी कोन. हे सगळे कोनाचे प्रकार तुम्ही या आधीच्या इयत्तांमध्ये शिकलेले आहात. पण आज आपण काय करूयात, त्यांची थोडी उजळणी करून घेऊयात, कारण यावर आधारित उदाहरणे आपल्याला 3.1 या सराव संचामध्ये सोडवायची आहेत. मग आता इथे आता सुरुवातीला आपण जो उपघटक पहिला आहे बिंदू, त्याची माहिती करून घेऊयात. तर आता इथे बघा, हे जे A B C हे 3 बिंदू दाखवलेत की नाही, याला काय म्हणतात, बिंदू म्हणतात. <clears throat> त्यानंतर आहे रेषाखंड, तो आहे AB आणि PQ. म्हणजे रेषाखंड कसे असतात, ए बिंदू आणि बी बिंदू इथे काय होतात, ते एक मर्यादित अंतराचे असतात, त्यांचे ठराविक अंतर असतं, त्याला काय म्हणतात, रेषाखंड म्हणतात. आणि या दोन बिंदूंना काय म्हणतात, अंत्यबिंदू म्हणतात. म्हणजे यांची लांबी जी असते ती मोजता येते आपल्याला रेषाखंडाची, आणि त्याला थोडक्यात रेख असे म्हणतात. आता रेषा म्हणजे काय, तर इथे तुम्हाला AB आणि PQ ह्या दोन रेषा दिसत आहेत आणि इकडे ह्या वरच्या बाजूला त्यांना बाण दिसत आहेत. म्हणजे हे काय आहेत, अनंत जाणारे आहेत, दोन्ही दिशेला त्या वाढवू शकतात, म्हणजे कितीही लांब त्या जाऊ शकतात. आणि रेषेची लांबी मोजता येत नाही. आणि हा जो बिंदू आहे तो ओ बिंदू आहे, याच्यातनं या दोन रेषा काढलेल्या आहेत PQ आणि AB. आता या ओ बिंदूमधून आपण आणि या दोन रेषा काय आहेत, एकमेकींना छेदत आहेत. आणि या ओ बिंदूमधून काय आहे, किंवा कोणत्याही एका बिंदूमधून अनंत रेषा काढता येतात. तीनपेक्षा आता इथे ते पुढं सांगितले, 3 किंवा 3पेक्षा जास्त बिंदू एकाच रेषेत काढता येत असेल तर त्या बिंदूंना एक रेषीय बिंदू म्हणतात. म्हणजे एक बिंदू A O B हे काय झाले, तीन बिंदू आहेत जे काय आहेत, एकाच रेषेवर आहेत. आणि ती म्हणजे ही रेषा काय झाली, एक रेषीय झाली.
सॉरी एकरेषीय, हे बिंदू कसे झाले? एकरेषीय झाले. तसेच हा PQ आणि Q, POQ हे पण कसे आहेत? एकरेषीय बिंदू आहेत. हे तीन बिंदूंमधून एकच रेषा जाते. जेव्हा ह्या तीन बिंदूंमधून एकही रेषा काढता येत नाही तेव्हा त्या बिंदूंना काय म्हणतात? नैकरेषीय. म्हणजे आता हे बिंदू कसे एका रेषेत आहेत, पण त्यातलाच जर एक बिंदू इथे असता किंवा एक बिंदू इकडे इकडे कुठेही असता तर या तीन बिंदूंमधून रेषा जात नाही, म्हणून त्यांना काय म्हणतात? नैकरेषीय म्हणतात, नैकरेषीय बिंदू म्हणतात. आता दोन रेषांना छेदणारा जो छेदनबिंदू असतो, एकमेकींना छेदणारा, तो एकच असतो. एकाच बिंदूमध्ये दोन रेषा एकमेकींना छेदतात. इथे तुम्हाला आकृतीत दिसतंय बघा, हा ओ बिंदू जो आहे तो ह्या दोन बिंदूंचा छेदनबिंदू आहे आणि तो एक आणि एकच आहे. आता ह्या ज्या रेषा आहेत ह्या कशा आहेत? आता समजा ह्या रेषा एकमेकींना छेदत नसत्या. आता ह्या रेषा खंडावरनं तुम्हाला मी एक उदाहरण सांगते. जर ह्या रेषा एकमेकींना छेदत नाही आहेत बघा, पण त्या समांतर असतात. म्हणजे ह्या ज्या दोन बिंदू, ह्या ज्या दोन रेषा आहेत ह्या कशा आहेत? समांतर आहेत एकमेकीला, पण त्या कशा आहेत? एकाच प्रतलात आहेत, पण त्या एकमेकींना छेदत नाही आहेत. तर त्या कशा आहेत? समांतर आहेत. म्हणून एकमेकींना एकाच प्रतलात असलेल्या पण एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. आता एकाच बिंदूत छेदणाऱ्या तीन किंवा अधिक रेषांना एक संपाती रेषा व त्यांच्या छेदनबिंदूला संपात बिंदू म्हणतात. आता इथे बघा, हा एक बिंदू आहे, इथे तुम्हाला दिसतोय बघा, हा एक इथे बिंदू आहे, मी हायलाईट केला आहे. समजा आपण तो बिंदू ओ समजूया. तर या एकाच बिंदूत जर या तीन रेषा एकमेकींना छेदत असतील तर त्यांना काय म्हणतात? एक संपाती रेषा म्हणतात. आणि ह्या छेदनबिंदूला काय म्हणतात? संपात बिंदू असे म्हणतात. आता इथे आपण रेषांची, रेषाखंडांची, बिंदूंची माहिती करून घेतलेली आहे. आता इथे आपण पुढे किरण आणि विरुद्ध किरण यांच्याबद्दल माहिती करून घेणार आहोत. आता शेजारील आकृतीमध्ये बघा, इथे ही जी आकृती दिसते याच्यामध्ये PR आणि ए, किरण PR आणि किरण AB हे दाखवलेले आहेत इथे. आता त्या किरणांचा बिंदू P आणि बिंदू A हा काय आहे? आरंभ बिंदू आहे. म्हणजे या P बिंदूला या PR किरणाचा काय म्हणतात? आरंभ बिंदू म्हणतात. आणि ह्या A बिंदूला ह्या AB किरणाचा आरंभ बिंदू असं म्हणतात. आता हेच जर किरण विरुद्ध दिशेला असतील, म्हणजे आता हा एक इथे समजा आरंभ बिंदू आहे, दोन किरणांचा आरंभ बिंदू हे दोन किरण आहेत की नाही, म्हणजे हे एकाच हे विरुद्ध दिशेला हे काय करतात, जात आहेत, परंतु त्यांचा आरंभबिंदू काय आहे, सामायिक आहे आणि दिशा काय आहेत, परस्पर विरुद्ध असतात. अशा किरणांना काय म्हणतात, विरुद्ध किरण म्हणतात. सॉरी, इथे बघा, आता हा एक किरण मी इथे काढलेला आहे, हा एक किरण काढला आहे आणि हा एक किरण काढला आहे आणि त्यांचा आरंभबिंदू काय आहे इथे, हा आपण इथे तो समजा धरूयात पी. तर हा आरंभबिंदू काय आहे, या दोन किरणांचा समान आहे, परंतु हे दोनही किरण काय होत आहेत, विरुद्ध दिशेला जात आहेत आणि परस्पर विरुद्ध आहेत म्हणजे एकमेकांच्या. आणि मग या विरुद्ध किरणांना, अशा किरणांना काय म्हणतात, विरुद्ध किरण म्हणतात, कारण यांची जी दिशा आहे ती कशी आहे, विरुद्ध आहे.